समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. पलूस तालुक्यातील भिलवडी येथील शिक्षण संस्थेच्या खाजगी मराठी प्राथमिक शाळेतील बाल वारकऱ्यांनी आषाढी एकादशी निमित्त काढलेल्या दिंडीस व माऊलींच्या रिंगण सोहळ्यास भिलवडीकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. टाळ मृदुंगांच्या गजरात ज्ञानोबा माऊली तुकाराम विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठलाच्या गजरात माऊलींच्या अश्वाच्या सहभागाने भिलवडी शिक्षण संकुलात भव्य असा रिंगण सोहळा संपन्न झाला. बालवाडी व प्राथमिक विभाग प्रमुख प्राध्यापिका सौ मनीषा पाटील, प्राध्यापक जी एस साळुंखे, प्राध्यापक एम आर पाटील यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीचे पूजन करून दिंडी सोहळ्यास प्रारंभ करण्यात आला. भिलवडी गावातील नागरिक बंधू भगिनींनी बालवारकऱ्यांचे स्वागत केले. ठिकठिकाणी महिला वर्गांकडून दिंडीचे उत्साहात स्वागत करण्यात आले. भाळी गंधबुक्का लावलेले भगव्या पताका व तुळशी वृंदावनासोबत सहभागी झालेले पाचशे पेक्षा जास्त बाल वारकरी उपस्थितांचे लक्ष वेधून घेत होते. भिलवडी शिक्षण संकुल ते भिलवडी गावातून दिंडी काढण्यात आली. भिलवडी ग्रामपंचायतीसमोर भिलवडी ग्रामपंचायत सदस्य सौ रेहाना फकीर, सौ रेश्मा मुल्ला, सौ स्वप्नाली रांजणे, सौ रुपाली कांबळे, सौ सीमा शेटे, सचिव मानसिंग हाके, माजी उपसरपंच बाळासाहेब मोरे, राहुल कांबळे, माजी सरपंच पांडुरंग टकले, मारुती हराळे यांच्या उपस्थितीत आरती करून दिंडी सोहळ्याची सांगता करण्यात आली. ग्रामपंचायत भिलवडी व शाळेच्या वतीने उपस्थित विद्यार्थी पालकांना प्रसादाचे वितरण करण्यात आले. मुख्याध्यापक सुकुमार किनीकर, संजय पाटील, तुषार पवार, शरद जाधव, विठ्ठल खुटान, प्रगती भोसले, अर्चना येसुगडे, पूजा गुरव, सारिका कांबळे, प्रियांका आंबोळे, स्वाती भोळे, सुफिया पठाण, करिश्मा शिकलगार, शीतल माने आदी शिक्षकांनी दिंडी सोहळ्याचे नेटके संयोजन केले. संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा समितीचे घनश्याम रेळेकर, विकास आर्गे, सचिन आरते आदींसह पालक प्रतिनिधींचे विशेष सहकार्य लाभले.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.